राज्य उत्पादन शुल्क विभागाचे अवैध हातभट्टी दारूवर छापे, मोठ्या प्रमाणात हातभट्टी दारूचा साठा केला जप्त. उदगीरच्या राज्य उत्पादन शुल्क विभागाने एकोणवीस जानेवारी रोजी रविवारी सकाळी आठ वाजता उदगीर तालुक्यातील कौळखेड, नागलगाव, बोरतळा, तांडा या ठिकाणी अवैध हातभट्टी दारू अड्ड्यावर छापे टाकून एकोणसत्तर हजार सहाशे पन्नास रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. राज्य उत्पादन शुल्क विभागाने दिलेली माहिती अशी की लातूर जिल्ह्याचे राज्य उत्पादन शुल्क विभागाचे अधीक्षक केशव राऊत यांच्या मार्गदर्शनाखाली उदगीरच्या राज्य उत्पादन शुल्क पथकाने कौळखेड, नागलगाव, बोरतळा, तांडा येथे अवैध हातभट्टी दारू अड्ड्यांवर छापे टाकून हातभट्टी गावठी दारू तयार करण्याचे एक हजार आठशे साठ लिटर रसायन, पंचावन्न हजार पंचावन्न लिटर गावठी हातभट्टी दारू असा एकूण एकोणऐंशी हजार सहाशे पन्नास रुपयांचा मुद्देमाल जप्त करून तिघा आरोपींविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरील कारवाई उदगीर राज्य उत्पादन शुल्क विभागाचे निरीक्षक रमेश चाटे, दुय्यम निरीक्षक Raghunath Bhosale, S P Kale, S V Kendre, J R Pawar, Shri Fatepure, Shri Sudke, Shri Giri, Shrimati Chavan, Shrimati Jadhav यांनी केली.